ॲक्च्युली ह्याच्यापेक्षा भरपूर छान छान आहेत बुद्धविहारा, पण आता सध्या जरी माझ्या एका दिवसाच्या ट्रिपसाठी पिंपळाचं झाड बघाल तुम्ही आणि डिझायनिंग बघा, बनते जे आहेत तिकडे आंब्याचं झाड असं हाय.
Is today the your hospital is the going you no money, but yeah, you go, you go.
आणि हे बघा आता काय झालं माहिती आहे, भरपूर ठिकाणी हे काय नवीन हे बघा इथे इथे काहीतरी दुसरं ठेवलेलं आहे. अशा अशा पद्धतीने माणसाला कसं आर्थिक प्रॉब्लेममध्ये अडकवून आहे ना सगळा हस्तक्षेप करता येतं, म्हणजे त्याच्यावरती त्याच्या विचाराची हत्ती घोडा वगैरे सगळ्या गोष्टीचं हे दिलेलं आहे. मला तर पाय ठेवायलाही वाटते
Hey, shush.
असं.
Yeah. Bandaramame. Bandaramame.
Shoes काढायला सांगितले, आपण बाहेरून बघूया.
Shush. Shush here.
No, I just here.
No, no, it's a go see.
Ah, okay okay.
It's a Buddha in temple.
Venerable Mahindra Introduction Buddhism Sri Lanka King the third century B C the rock situation is Anuradhapura. म्हणजे हे पूर्ण दर्शवलेलं आहे वेगवेगळ्या बुद्धांची मूर्ती बघा. आता तुम्ही म्हणाल चप्पल का नाही काढली, तर सांगायचं तात्पर्य काय माहिती आहे, मी जेवढे बुद्धांची पुस्तकं वगैरे सगळं वाचलं ना, हा एक प्रकारचं रिस्पेक्ट देणं असतं. इथं स्टोरी टाईप दिलेली आहे बघा पूर्ण. वाव, एक प्रकारचं रिस्पेक्ट देणं असतं, जसं आपण आपल्या घरच्यांना रिस्पेक्ट देतो ना तसं असतं. कदाचित माझी चुकीच झाली ती.
पण कसं आहे, माझे मी जे काय वाचलं त्याच्यामध्ये मला एकच समजतं की त्या विचारावरती काम करणं हे खरे त्यांच्यासाठी योगदान आहे आणि त्यांनी जे अपेक्षा ठेवलेलं आहे. कारण बुद्धांनी पण कधी सांगितलं नव्हतं की मूर्त्या बांधा. पण एक लक्षात घ्या, जर मूर्त बांधलं नसतं ना तर तो विचारसुद्धा टिकला नसता. ही ही पण गोष्ट तेवढीच खरी आहे. हे बघा, सगळ्या स्टोरी त्याच्या दर्शवलेल्या आहेत. कलाकृती किती व्यवस्थित ठेवल्या बघा. आपल्याकडे पण असा कोण कलाकार असेल तर त्या ड्रॉइंगच्या ह्याच्यातून त्यांनी ते दाखवलं पाहिजे, तर ते लोकांना आणि लहान मुलांना एकदम जे आलं पटकन समजतं असं आहे. आणि इथे काहीतरी ब्राह्मणी धर्माचं सुद्धा आहे, त्यांनी ठेवलं आहे. असं सगळे मिक्स आहे तिथे मुळात आपल्या भारतासारखे, पण बुद्धिस्ट पॉप्युलेशन आहे हाय आहे जास्त. ऑटो ड्रायव्हरपासून सगळेच बुद्धिस्टच मिळाले आहेत मला. मला पुन्हा यायचं आहे ह्या ह्याच्यामध्ये, काय म्हणतात ना, देशात व्यवस्थितपणे बघेल. पण इकडे कसं आहे माहिती आहे, इथे बघा आता बघा ते लोकं काहीतरी पाणी कलश आहे. हे शेवटी माणसाची एक श्रद्धा असते की बाबा रे असं असं. आणि कदाचित मला असं वाटतं एज्युकेशनपासून वंचित ठेवलेलं असावं. ते बघा तिथून काय ते पाणी घेतात आहे आणि ती प्रथा आहे ते बुद्धी. आता हे कसं आहे, तुम्ही म्हणाल ह्याच्यामध्ये असं कुठल्या शक्ती असतात किंवा काय. हा माझं म्हणजे मी मी जेवढं वाचनामध्ये बघितलं ना, तर मला असं वाटतं की यश मिळवण्यासाठी असा कुठल्याही देवावरती अवलंबून राहण्यापेक्षा आपले स्वतःचे कर्म आणि त्याच्यातल्या चुका सुधारत गेलो की आपल्याला ॲटोमॅटिक मार्ग सापडतो. लेट का होईना सापडतो. तुम्ही हजार वेळा फेल व्हा, पण तुम्हाला ते काम गोष्टी समजतं की हजार वेळा ते काम का नाही झालं माझ्याकडून. ओके, तर तशाच पद्धतीचं ह्या गोष्टी आहेत आणि हे तुम्ही आत्मसात करणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला या गोष्टी पूर्णपणे समजतील.
एकदम एकदम स्केरी वाटते मला, कारण ते स्टॅच्यू जशी बनवले आणि संध्याकाळचं आणि शांतता आहे एकदम. तुम्हाला किती दिसते मला माहिती नाही, दिसतंय. हे राजा वगैरे झालेले आहेत ना सर्व, ते दाखवले. एकशे सत्तावीस बाराशे सात म्हणजे किती जुना इतिहास आहे बघा. हां, आपल्याकडे काही गोष्टीमधून श्रीलंकेला एक विलन पद्धतीने दाखवलेलं आहे, पण ह्या गोष्टी तुम्हाला ह्या देशात आल्याशिवाय समजणार नाही आहे, समजलं? कारण आपल्या प्रत्येक देशात आपल्याला हे कसं समजतं की बाकीच्या आजू आजूबाजूचे सगळे आपले शेजार शेजारी हे आपले दुश्मनच आहेत. मग कुठला पण असू दे, बांगलादेश असू दे तिकडे, म्यानमार असू दे किंवा काय, तर ह्या गोष्टी आपण हे करून घेणं गरजेचं आहे. आता शूज घालत बसत नाही, रिक्षात घालतो. बिचारा तो थांबला आहे आणि काय म्हणतात ते चारशे रुपये बिल होत आहे. मग इकडचा एक एक रुपया, अच्छा इंडियाचा एक रुपया इकडे तीन रुपये पन्नास पैसे होतात. बाकी मस्त आहे बघा, किती सुंदर आणि साफसुथरा आहे. म्हणजे लाओसची मला आठवण येते, मला लाओस खरंच आवडलेलं. अशाच पद्धतीने लाओस, थायलंडचे जितक्या बुद्धविहार अशा पद्धतीने आहेत ना, व्यवस्थित मॅनेज केलेले आहेत, साफसुथरे आणि मस्त. मोबाईलने काढतो. ही इकडची लोकल ट्रेन आहे. म्युच्युअल अंडरस्टँडिंग हे सगळं ड्रायव्हिंग चालतं पूर्ण, कुठलं फाटक वाटक नाही आहे.